नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. तुमच्या आजच्या कृतीने तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल होतो. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक. जर तुम्हाला आमच्या CITYNEWS Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. जर तुम्हाला आमच्या CITYNEWS Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. AMRAVATI रेल्वे स्टेशन जवळील हॉटेल शीतल लॉज व पंचम रेस्टॉरंटवर 29 डिसेंबरला ठाणे गुन्हे शाखाने छापा टाकून 10 पिस्तूलसह 40 जिवंत काडतूससह दोघांना ताब्यात घेतले. दोन्ही आरोपी बेकायदेशीर पिस्तूल विक्री करण्यास हॉटेलमध्ये आले होते. 10 पिस्तूल व जिवंत काडतूससह ठाणे पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.
शहराच्या सुरक्षतेवर प्रश्न निर्माण करणारी घटना एक बातमी समोर येत आहे. शहरातील AMRAVATI रेल्वे स्टेशन जवळील शीतल लॉजमध्ये ठाणे गुन्हे शाखेने 29 डिसेंबरला गुप्त माहितीवरून छापा टाकला. यात आरोपी शोएब इसाक शेख वय 21 राहणार ममदापूर तालुका चांदूर रेल्वे व रहीम हबीब शेख वय 32 राहणार लालखडी पठाण चौक या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याजवळील 10 पिस्तूल, 40 जिवंत काडतूस व 2 मोबाईल असा एकूण 3,10,100 रुपयाचा माल ठाणे पोलिसांनी हस्तगत केला. हे दोघे आरोपी बेकायदेशीर शस्त्र विकण्याचा व्यवसाय करणार होते अशी माहिती पोलिसांनी वर्तवली आहे. ही कारवाई ठाणे पोलिसांनी अतिशय गुप्त पद्धतीने काढण्यात आली. याची माहिती ठाणे पोलिसांनी AMRAVATI पोलीस विभागालाही दिली नव्हती. या कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत शहर पोलिसांना विचारले असता त्याबाबत आम्हाला काहीच माहीत नाही व त्याबाबत माहीत असेल ही तरी मीडियाला सांगण्यास नकार देत होते. आता या घटनेमुळे शहरातील सुरक्षेवर आता प्रश्न निर्माण झालेला आहे. या कारवाईतील अटक करण्यात आलेला आरोपी रहीम याच्या नातेवाईकांना याबाबतची माहितीही झाली नव्हती. रेल्वे स्टेशन जवळील शीतल लॉजमध्ये दोन्ही आरोपी एक आठवड्यापासून खोटे कागदपत्रे देऊन थांबले होते. मात्र तरी पण AMRAVATI शहर विभागाला याबाबतची माहिती नव्हती. जर ठाणे पोलिसांनी कारवाई केली नसती तर महाराष्ट्रात कुठेतरी नववर्षाच्या सुरुवातीला मोठी भयंकर घटना घडली असती यावर शंका नाही. ठाणे पोलिसांनी दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन्ही आरोपींना 7 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीमध्ये शहरातील आणखी काही व्यक्तींची नाव समोर येतात का याकडे सर्वांचे लक्ष आता लागले आहे. याबाबतची पत्रकार परिषद ठाणे पोलिसांनी मुंबई येथे घेऊन सर्व माहिती पत्रकारांना स्पष्ट करण्यात आली. ठाणे गुन्हे शाखेने AMRAVATI शहरात येऊन मोठी कारवाई केल्याने शहर पोलीस विभागाचे धाबे दणाणले आहे. ठाणे गुन्हे शाखेने AMRAVATI शहरात येऊन मोठी कारवाई केल्याने AMRAVATI शहर पोलीस विभागाचे आता धाबे दणाणले आहे. आता शहरातील वाढत्या गुन्हेगारी, वाढत्या अवैध धंदे, शहरातील हॉटेल्स यावर AMRAVATI शहर पोलीस कोणती मोहीम राबविणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
31 डिसेम्बरला बंदोबस्त म्हणून वाहतूक विभागाने सकाळपासून कारवाईला सुरुवात केली. गाडगेनगरमधील पंचवटी चौकात अनेक दुचाकी चालकांना चालन घेऊन दंड देण्यात आला.
नूतन वर्षाच्या स्वागतावर शहर पोलीस विभागाने सकाळपासून बंदोबस्तला सुरुवात करण्यात आली. 31 डिसेंबरला पूर्व पश्चिम वाहतूक विभागाने अनेक चौकात नियमांचे पालन न करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई केली. सकाळी गाडगेनगरमधील पंचवटी चौकात वाहतूक विभागाने मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये विना परवाना, विना कागदपत्रे, ट्रिपल सीट तसेच अल्पवयीन दुचाकी चालकावर कारवाई करून त्यांना चालान देऊन दंड देण्यात आला. ही कारवाई, ही मोहीम 31 डिसेंबरला रात्रभर करण्यात येणार अशी माहिती सुद्धा वाहतूक विभागाने देण्यात आली. ही मोहीम 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत राबविण्यात येणार अशी माहिती सुद्धा वाहतूक विभागाने दिली.
जो गाड़ी चलाते हैं, इसके लिए आप क्या कार्रवाई कर रहे हैं?
इन्होंने तो डॉक्यूमेंट्स रखना चाहिए, लाइसेंस और आरसी, गाड़ी का इंश्योरेंस, पीवीसी ये रखना चाहिए। रहदारी का अभी शहर में इतने रोड के काम चालू है और बच्चे लोग ये जो कॉलेज के लड़के हैं ज़्यादा करके इनके पास कोई डॉक्यूमेंट्स नहीं रखते हैं और इंसिडेंट ज़्यादा से ज़्यादा एक्सीडेंट का प्रमाण बढ़ चुका है। अभी एक्सीडेंट होने की बहुत संभावना रहती है।
ये बच्चों को उम्र कम है फिर भी गाड़ी चलाते हैं, इनके माँ बापों को भी तो कुछ मालूम होना।
और नहीं, माँ बापों ने तो देना ही नहीं चाहिए इनको गाड़ी। माँ बाप जब रिस्क लेते नहीं है और इंसिडेंट जब होता है।
झेप मल्टीपर्पज फाउंडेशन वतीने संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता जिल्हास्तरीय नृत्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत अनेक दिव्यांग विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, नाटक यावेळी सादर केले.
शहरातील झेप मल्टीपर्पज फाउंडेशन ही गेल्या 2014 पासनं जिल्ह्यात वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम राबवित असते. या संस्थेवतीने मेळघाटातील अतिदुर्गम भागात आदिवासी बांधवांना कपडे, पुस्तके वाटपही यापूर्वी करण्यात आले होते. झेप मल्टीपर्पज फाउंडेशन वतीने गरीब, अनाथ, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कल्याणाकरिता अग्रेसर आहे. असाच उपक्रम या फाउंडेशन वतीने 31 डिसेंबरला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे झेप महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवामध्ये AMRAVATI जिल्ह्यातील अंध, मतिमंद, मुकबधीर, अस्थिव्यंग विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, नाटक, वादन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. या महोत्सवामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून त्यांची स्पर्धा यावेळी घेण्यात आली. त्यांना बक्षीसही यावेळी या फाउंडेशन वतीने देण्यात आले. या महोत्सवाचे आयोजन फाउंडेशनच्या अध्यक्षा कोमल राऊत, प्रवीण रुद्राकार, अर्थव विनकणे, कुशल बिजवे यांनी केले. या स्पर्धेमध्ये अनेक नागरिकांनी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाला तसेच त्यांच्या सादरीकरणाला त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन केले.
बुलढाणा जिल्ह्यातील जी 24 तास या मराठी वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीच्या चारचाकी वाहनाला अज्ञात व्यक्तीने रात्री 12:30 वाजता आग लावली. यात वाहन जळून खाक झाले. या कृत्याचा पत्रकारांनी निषेध करून अज्ञात आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे.
बुलढाणा जिल्ह्याकरिता झी 24 तास मराठी वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी मयूर निकम यांच्या मालकीची हुंदाई कंपनीची चारचाकी वाहन MH 28 AZ 0735 त्यांच्या घरासमोर रात्री पार्किंग केली होती. त्यावेळेस 30 डिसेंबरच्या रात्री 12:30च्या सुमारास अज्ञात व्यक्ती त्या ठिकाणी येऊन उभ्या असलेल्या वाहनाला आग लावून पसार झाला. आग लागल्याचे समजताच मयूर निकम यांनी घरातील सदस्यांना घराबाहेर काढून सुरक्षा ठिकाणी आणलं व त्याचवेळी अग्निशमन विभागाला आगीची माहिती देण्यात आली. मात्र अग्निशमन वाहन घटनास्थळी येण्यापूर्वीच वाहन जळून खाक झाले होते. या दरम्यान जेथे वाहन जळत होते तेथेच एसी होती, मात्र सुदैवाने दुसरी अनुचित घटना घडली नाही. या आगीत या वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी मयूर निकम राहणार व्यंकटेश नगर बुलढाणा यांचे अंदाजी 8 लाखापर्यंत नुकसान झाले. या घटनेत पोलिसांनी 3 अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत अज्ञात आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी टीव्ही जर्नलिस्ट संघटनेच्या सोबत अन्य पत्रकारांनी केली.
गुरुकुल प्रयास या महानाट्याचे आयोजन विजय कॉन्व्हेंट व विजय स्कूल ऑफ एक्सेलन्स वतीने 20 जानेवारीला दुपारी सांस्कृतिक भवन येथे करण्यात आले. या महानाट्यात 375 बालकलाकारांचा, शिक्षकांचा समावेश राहणार अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
विजया कॉन्व्हेंट व विजया स्कूल फॉर एक्सलन्स यांच्या वतीने दिनांक 2 जानेवारी 2019ला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे गुरुकुल एक प्रयास या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुकुल एक प्रयास या नाट्यात 375 बालकलाकारांचा, शिक्षकांचा यामध्ये समावेश राहणार आहे. गुरुकुल एक प्रयास या महानाट्याची संकल्पना दिग्विजय देशमुख, संचालक अपूर्व रोकडे तथा पद्मश्री देशमुख, मुख्याध्यापिका विजया कॉन्व्हेंट व विजया स्कूल फॉर एक्सलन्सच्या यांच्या असून या महानाट्याचे लिखाण व दिग्दर्शक चंद्रकांत रमेशचंद्र शिंदे यांचे आहे. बालपणापासून शैक्षणिक प्रवासात अनेक अडचणी बालकांना येत असतात. अक्षरांची व अंकांची नीट ओळख न होणे, अक्षरे वाचताना एकाग्रता न नसणे किंवा त्यांचे रेखाटन करताना स्मरणशक्तीवर ताण पडणे, विसरणे, चित्र, रंग यांची प्राथमिक ओळख न होणे किंवा न समजणे, एका जागी स्थिरता नसणे, चंचल मनोवृत्ती असणे अशा अनेकविध अडचणींना बाल विद्यार्थी सामोरे जात असतात. परंतु त्यांना येणाऱ्या अशा प्रकारच्या अडचणी ते विस्तृतपणे त्यांच्या पालकांना किंवा शिक्षकांना सांगू शकत नाही. त्यांच्या मनात भीती किंवा तिरस्कार बसण्याची शक्यता असते. याला शैक्षणिक अक्षमता असे म्हणतात. या समस्येवर प्रखरतेने प्रकाश टाकणारे, त्यावरील सशक्त उपाय योजना मांडणारे गुरुकुल एक प्रयास हे महानाट्य या विजया कॉन्व्हेंट वतीने 2 जानेवारीला आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. या पत्रकार परिषदेला विजया कॉन्व्हेंट व विजया स्कूल फॉर एक्सलन्सच्या संचालक दिग्विजय देशमुख, मुख्याध्यापिका पद्मश्री देशमुख, अपूर्व रोकडे, चंद्रकांत शिंदे हे यावेळी उपस्थित होते.
हॅलो, माझं नाव पद्मश्री देशमुख आहे. मी विजया स्कूल फॉर एक्सलन्सची प्रिन्सिपल आहे. आम्ही एक नाटक करतो आहे, प्रयास एक गुरुकुल. हे नाटक मुलांसाठी आहे, जेणेकरून जे मुलांचे प्रॉब्लेम्स असतात, लर्निंग डिसॅबिलिटीशी रिलेटेड, एज्युकेशनशी रिलेटेड, काही बिहेवियरल प्रॉब्लेम्स, हे त्या नाटकामध्ये प्रदर्शित करण्यात येत आहे. आणि हे नाटक स्पेसिफिकली माझी रिक्वेस्ट आहे की सर्व पॅरेंट्सनी येऊन हे बघावे. Thank you.
वाढत्या थंडीमुळे शेतीत नुकसान होत आहे. वाढत्या शीतलहर आणि वाढत्या दवमुळे वरुड तालुक्यातील रसूलपूर गावातील शेतकऱ्याला फटका बसला आहे. यामध्ये लाखोंचे नुकसान झाले आहे. शासनाने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केले आहे.
गेल्या 24 तासात पारा आणखी 2 अंशांनी कमी झाला आहे. साधारणपणे एक आठवड्यापासनं तापमान 7 ते 12 अंशाच्या आसपास आहे. या वातावरणात वाढती शीतलहरे व दवमुळे शेतकऱ्यांच्या शेतीवर विपरीत परिणाम होऊन वांगी, टोमॅटो, मिरची, कपाशी, तूर या पिकावर परिणाम झाले आहे. यामुळे वरुड तालुक्यातील रसूलपूरसह अनेक गावातील शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. एकीकडे शेती करीत असताना अनेक शेतकऱ्यांनी बँकेतून कर्ज काढून शेती केली, मात्र शेतीवर वातावरणाचा परिणाम झाल्याने त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. शेतीकरिता बँकेतून काढलेले कर्ज आता भरावे कसे या प्रश्नाने शेतकऱ्यांना चिंता लागली आहे. शासनाने शेतीची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी गोपाल भाकरे, श्रीराम भाकरे यांनी वरुड येथील तहसीलदारकडे केली आहे.
हे क्षेत्र टमाटरची 2 एकर जवळपास 80 आरमध्ये हे क्षेत्र आहे आणि याची जाती हे जात आहे 1057 सिंजेंटा कंपनीचं. हे प्लॅन्ट आणले मी 1.5 रुपयाप्रमाणे प्लॅन्ट खेडवरून आणले होते आणि जवळपास नर्सरी चार्जिंगच्या याचा जो कार्टिंग खर्च आहे 50 पैसे कार्टिंग खर्च आला. जवळपास हे 2 रुपयाचं झाड मला वावरात पडलं आहे आणि हे 1057 व्हेरायटी आहे. हिची लागवड मी 15 ऑक्टोंबरला केली. 15 ऑक्टोंबरले लागवड केल्यानंतर हिचा जवळपास खर्च मला आतापर्यंत 28 डिसेंबरले ही अशी क्रिया झाली याची. जवळपास हे 70 दिवसाचं पीक आहे. 70 दिवसाच्या पिकात आता मला 10 दिवस जर थांबलो असतो तर याला मला ह्या फळाची अपेक्षा आता हे असे फळं झाले याचे 10 दिवसात हे फळं काढणीला येत होते. आता 10 दिवसाले हे फळं काढली तर पूर्ण खर्च याचा जवळपास मला 1.5 लाख रुपया खर्च झाला आहे याचा. आता 1.5 लाख रुपये खर्च करा त्यासाठी समजा याले मी जवळपास लागवण केल्याबरोबर 10 दिवसातच 19-19चं ड्रीप फर्टिगेशन सुरू केलं याले आणि त्यानंतर 10-10 दिवसाच्या टप्प्यानं 13-0-45, 0-52-34, ammonium, sulphur, calcium nitrate, boron, zinc असे पूर्ण याले म्हणजे पूर्ण मॉलिक्यूल गेले आहे याचे. आणि जवळपास आता हे आज माझ्या हातात येणारं पीक निसर्गाच्या ह्या अशा थंडी लहरीपणामुळं हे माझ्यापासून आता हे गेलं. आता ज्या दिवशी एक दिवस गेलं त्या दिवशी मी शेतातच होतो. रात्री 8 वाजेपर्यंत आम्ही दोघा तिघाही भावानं याले रात्रभर पाण्याची व्यवस्था केली. सकाळी संध्याकाळीच आम्ही याचे धुणे लावले का धुण्यानं बुवा हे जात नाही म्हणून आम्ही जागोजागी याचे शेकोट्या पेटवल्या. वावराच्या सर्व भोवताल शेकोट्या होत्या. आता हे अख्ख्या एका आम्ही घरी गेलो आणि रात्री दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस आलो तर हे अख्खं पीक गारद होऊन गेलं होतं. वावरात आल्याबरोबर आम्ही विचार केला का हे कसं झालं काय झालं, तर ते आता हे आमचं नशीब आता होतं. आता खर्चही जवळपास पूर्ण झालेला होता याचा आता. आणि 2 एकरातलं हे उत्पादन पूर्ण एका रात्रभराच्या थंडीमुळं पूर्ण खाक झालं.
आता याची हे येणारं उत्पादन आता एका रात्री तर आमच्यापासून हिरवून गेलं. आता समोर जगण्याचा प्रोग्राम आमच्यापाशी कोणताच नाही आहे. अख्खी मिरची, वांगी आणि टोमॅटो हे तीनही पिकं माझे खाक झाले. आता शहरातील जनता म्हणते की आता महागाई आली, महागाई आली. ज्यावेळेस आता आमचा टाईम आला होता त्यावेळेस आमचं निसर्गानं हे असं केलं. आता आमच्यापाशी जगण्याचा प्रोग्राम कोणताच नाही आहे. आता आम्ही कोण्या पद्धतीनं जगावं हे आमच्यासमोर हा खूपच मोठा गहन विचार आहे. आता जगावं की मरावं हे जर थोडंसं शासनानं याच्याकडे लक्ष देऊन जर आमचं हे केलं तर आम्ही काहीतरी थोडासा मार्ग काढू, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला कोणताच पर्याय नाही. आता हे साधनं आमच्यापासून हिरवून गेले, निसर्गाच्या लहरीपणामुळं नेले आमच्यापासून. आता हे आता समोर अपेक्षित जीवन जगण्यासाठी सरकारनं शासनानं सरकारी कर्मचाऱ्यासाठी 7वा वार्षिक वेतन सुरू केलं, पण आमच्यासाठी असं कोणतं आता वेतन आहे की जे आम्ही आता जीवन जगू शकतो? फक्त आमच्यापाशी एकच वेतन आहे का?
जर तुम्हाला आमच्या CITYNEWS channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची व काही सुचवायची असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता CITYNEWS कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, AMRAVATI. आमचा फोन नंबर 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत राहा फक्त CITYNEWS.